गाव तर आलं, पण आता आता नेमकं कुठे आहे तेच कळायला मार्ग नाही.
कोणाला तरी विचारून घे भाऊ.
या- या- याला विचार बरं.
हा, थोडस ए वा दादा दादा,
हो पाहुणे,
हा काय हो?
आम्हाला आहे ना
इकडे श्वास अं, घाल पांडे का काय?
सुहास घालपांडे म्हणून आहे इथं, खूप मोठी कंपनी आहे त्यांची,
हा हा हो का?
मुरगास मुरगास ते.
एकदम सग सगळ्यात श्रीमंत माणूस या गावातला, बरोबर ना?
हो का?
सगळ्यात श्रीमंत माणूस या गावातला कोण आहे?
बाप
सुहास नावाचा. त्यांच्या घरी जायचं आम्हाला. त्यांच्या घरी आमची बहीण दिलेली आहे.
हो द्यायची आहे का?
द्यायची आता.
हा मग बघतो विचार.
हा, आम्ही घरदार पाहायला आलोय त्यांचं.
ते पोरगी पाहुणे येईल हे.
हा का?
मुलगी पाहायचा कार्यक्रम झालाय, आता फक्त आम्ही त्यांचं घरदार पाहायला आलोय.
हा.
एक नंबर श्रीमंत डायरेक्ट.
हो पण पण सुहास अं, घालपांडे या नावाचा कोणी व्यक्ती नाही, पण एवढा श्रीमंत तर कोणीच नाही गावात आमच्या, सगळे साधारण शेतकरी वर्ग आहे फक्त. हा पण एक आहे सुहास घालपांडेच नावाचा माणूस आहे, पण तिचं नाही का टायर पंक्चरचं दुकान आहे, सायकलचं पंक्चर काढतो, गा गाड्याची वॉशिंग करतो, त्याचंच नाव सुहास घालपांडे बघा, इथंच दुकान आहे चौकातच.
तुमचा काहीतरी गै- गैरसमज झाला, गैरसमज झाला तुमचा.
अहो त्याचे मुरगास करायचे, कंपनी मोठी.
अहो कंपनी आहे का?
हा,
लय कंपनी आहे त्यांच्या.
अहो मग या गावात असं कोणी श्रीमंत कंपनीवाला माणूस नाही, सगळे गरीब आहे, शेतकरी लोक आहे. तो घालपांडे सुहासचा लय पंक्चरचं दुकान आहे. अहो दिवसभर माझ्या परत बस.
बर बरं, कोणता आहे ना ते मला दाखवा बरं.
हा हा दाखवू का?
आम्हाला दाखवा बरं आधी.
चला मी हा
हा, बसा गाडीत
नेमका तो आहे का कोणता आहे मग असं तो पाहू द्या आम्हाला.
थांबा थांबा, बसू द्या बसू द्या.
बसा, लगेच जाऊ जाऊ आपण त्याच्या घरी.
अ- अहो, एक मिनिट एक मिनिट. हा
मला ऍड्रेस सांगा बरं का, माहित नाही आपल्याला.
हा जवळच दुकान आहे.
बोल, हे दुकान आहे का?
हे बा हेच दुकान आहे, हेच दुकान आहे. हे बा अहो माझी उधारी बाकी आहे परत कशाला.
तू उधारी बाकी आहे का? हा, डळ मग तू.
हा नाही हे बा समोरच हेच बरं का.
हा हा, हे काय टायर कोण खोल राहिलं का? नो जाऊन पाहू आपण.
उतरू का आम्ही?
उतरू ना आपण, उतरू ना.
चला, चांगलं पाहून घे तेच का म्हणून.
जिपऱ्याचं सारखंच वाटू राहिलं मला. भाऊ, पंचर झाली गाडी, पंचर काढायची.
अहो अर्धा तासाने या बरं. लोड लोड आहे.
अहो आम्हाला लय लांब जायचंय.
अहो लोड आहे लय माग माग.
किती?
या अर्धा तास लागन.
या गाड्या सगळ्या पंचरच्याच आहे का?
हा
ते.
पाहुणे अं, तुम्ही कस काय इकडं?
आम्ही
हा
आम्ही अकोल्याला गेलतो, अकोल्याला.
हा का?
येत्या आता आलं म्हटलं जावा पाहुण्याला भेटून जावं म्हटलं.
हा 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 ते अं, ग- गाडी पंक्चर झाली ती माझी गाडी.
पाहुणे, तुमची गाडी पंक्चर झाली आणि तुम्हीच का बरं ते खोल फिटिंग करू राहिले?
ते अं, आपल्याला सगळं काम आहे तिथं.
हा
फिटर आहे ना, जेवायला गेलाय, सुट्टी झाली ती दुपारची.
पाहुणे जावाय ऑलराऊंडर आहे.
हा का? हा हा.
हा मी गाडी, मोटरसायकल,
मग
हम्म.
स्कॉर्पिओ, जेसीबी, हार्वेस्टर, पॉकलँड, सगळ्या याचे टायर खोलीतून फिट करतो.
हा हा
येऊ म्हणजे सगळं जमत आपल्याला.
हा ना.
पंचर गाडीतून अं, बसून देतो टायर.
हा का? कपडे
पाहुणा पाहुणा गरिबी किती साधी सिंपल राहत्या पा, एवढ्या मोठ्या बिझनेसमॅन असताना.
हा हा सर्व्हिसिंग करतो आपण गाड्याची.
कपडे इकले असन.
हा ना.
हा,
अहो पण तुम्ही तर बोलले होते तुम्ही मोठे बिझनेसमॅन आहेत.
बिझनेसमॅनच आहे, मॅनेजर आहे माझ्या कंपनीत सगळ्या. मी जात नाही तिकडं.
मग तुम्ही लोकांच्या हाताखाली का म्हणून इथं काम करताय?
लोकांच्या नाही.
अगं लोकांच्या हाताखाली नाही, ऑनलाईन काम पाहत्या ते लॅपटॉप वर.
मग मी स्वतःच आहे का? स्वतःच आहे की हे?
नाही नाही, आपलं गॅरेजच नाही ते.
मग
ते मी अं, काम करतोय, आपलं आवडतं मला.
कामगार आहे का तुम्ही?
नाही हो, मी सांगितलं ना, पंक्चर झाली माझी गाडी.
काय महिन्यात करताय
चला ना आपल्या बंगल्यावर घेऊन चला ना आम्हाला.
कशाला?
तुम्ही? म्हणा बांगल्यावर
आम्हाला घरदार पाहिजे तुमचं, कंपनी पाहिजे मोठ्या मोठ्या.
आता नंतर यायचंच होतं पाहायला, मग अचानक आलोच होतो आम्ही.
हम्म. पण
मला चालू चालू जाऊ पाहून असं.
पाहूनच जाऊ.
हा चला ना घेऊन आम्हाला.
पण घरचे तिकडे गेले तर याला न- नाशिकला गेलेत ते.
कुठं
हो आम्हाला घरदार पाहिजे, घरचे नाही पाहिजे.
काय आला?
तिकडं नाही ना, पण कोणी घरी नाही ना आता. हे बघा, नाही पण मग घरी कोण नाहीये.
घर घेऊन गेले का ते?
घरी चहा पाण्याला कोण नाही ते बरोबर तुमचं.
हा,
आपल्याला फक्त घरदार पाहिजे.
म्हणजे आता मला हा
नाही, गावगावची पद्धत वेगळी वेगळी राहते. घर उचलून नेत असतील, खोल फिटिंगची सिस्टीम असन.
नाही नाही, अजून नाही तशी.
घराचे ना?
हा
हम्म.
हा ते घर आहे का ना एवढं एवढं
तुम्हाला चहा प्यायचा का? चहा
हा
कोणला?
चहा आणू का?
लॅपटॉप येऊ राहिलं, ऑनलाईन आहे.
हा, फोन करतो ना त्या याला, चहावाल्याला
ते काय
चहावाल्याला.
लॅपटॉपवर नाही, फोनवर येतंय.
हा का?
फोन करतो मी. हा
हा.
चहा घेतला होता आम्ही नका.
चंदू, चंदू चार चहा आण बरं.
चंदू
दुकानचा वाघ रे.
मी आहे ना बरं का आई, तुला सांगतो, मी याच्या बोलण्यावरूनच समजून गेलो होतो
हा,
हा
का हा हा कोणत्या तरी एखादा मजूर असं ना. हा याच्या मोठ्या मोठ्या फोकांड्या जेव्हा ऐकल्या ना तेव्हाच मला कळालं होतं
अहो मी तुम्हाला सांगितलं मी फिटर नाहीये.
तू काय कामाचं आहे, कळालं आम्हाला.
अहो
इथं पाहिलं आम्ही तो.
अहो मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत ना.
तू थांबून घे, तू लगेच पुढची टोकाची भूमिका नको घेऊ.
हा, मी फिटर नाहीये.
रानात गेलं तर लाकूड भेटत नाही. चौरंगी चिरा दिसतोय जावाई, जरा नीट माहिती काढा अजूनही बी.
हा, तुमचं काहीतरी काय
थांबा मा थांब, मला मागू पुढे पाहू द्या.
बोलत होतो, पाहून घ्या.
काय
पाहू रे नेटो आहे
दोन किशे या बाय.
थांबा थांबा
फेरू नका सर.
हा
हो दादा थांबा एक मिनिट, या माणसाला विचारा बरं.
का
हो काका, हे दुकान कोणाचं आहे हो?
खरं सांगा बरं का, कारण आम्हाला पोरगी द्यायची आहे.
या माणसाचं या माणसाचं
का रे
या माणसाचं आहे का? हो काका, यांचे मोठे बिझनेस बिझनेस कंपनी आहे का यांच्या?
कायचे बिझनेस आहे ते, असेच बोलत आहे थापा.
थापड आहे का माणूस? हा? हे माणसं गावचे माणसं खोटं बोलताय का?
तुम्हाला काय गरज होती का खरं बोलायची? हा, म्हणजे तुम्हाला लग्न होऊन द्यायचे नाही का? लग्न होऊन नाही द्यायचं याच्यासाठी पंचायती करायला बसता का दुकानात माझ्या?
काय भाऊ, काय तुला काय आता लग्न काय खोटं बोलतोय तू? नाही नाही, पंचायत करायला काय आता खोटं बोलतोय?
हा,
पोर करायची सोन्यासारखी तुला.
तुम्हाला काय करायचं? हा म्हणायचं ना,
अरे हा म्हणायला पुरीचं नुकसान होईल ना.
हो
तुमचं पंचर फुकट काढून दिलं असतं.
पंक्चर फुकट काय आता पोर भेटल्यावर तुला फुकट.
अगोदर सांगून तुला तर आम्ही ते केलं असतं.
बाई
मला बस पण पडलं घेणार रे पाहुणे इथं बोकंडी बसायला.
पाहुणे आले आम्हाला काय माहिती.
या गाड्यांचे हे टायर खोलू खोलू याच्या पार छातीची पाटी झाली.
पाय ऐक,
आणि एवढा मोठा बिझनेसमॅन, मी म्हणले भाई ऑनलाईन सगळं पाहतोय लॅपटॉप व खात्या पित्या घरातलं पोरे पण टेन्शन मध्ये राहते एकुलते एकी.
पाहुण्याचा टी शर्ट पाहिजे गोळ्याचा घालतोय.
हा मग
हो पाहुणे, मग ऐकता काही एकदम गस्टडे दारुडी नका नादी लागू.
हा का?
दारू बी प्याता का?
येऊ नका पोर याला, मी सांगतो मग ऐका.
अरे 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 फसला असतो आम्ही पोर देऊ.
उठा उठा
बाबा
हो काय उठा, हा चाललोय, येऊ नका याला पोर देऊ नका.
निघा गा आणि डबल तोंड नका टाकू दुकानात माझ्या.
याला असंच राहू द्या. हो अहो याचे लफडे लई, चार पाच पुरी याच्या मागे लागेले, पोर देऊ नका.
अहो
हा लपडे माझे, निघा निघा,
लफडे लई यांचे, लफडे लई,
लपडे माझे, लपडे ना,
लफडे लई, दोन चार पुरी ठेवले यांना, येऊ नका याला पोर, जातो मी.
निघा बरं तुम्ही निघा, दुकानच बंद करून टाकतो. हा काढा कुठं पंचर काढायच ते.
हा, आता कसं उघडा केला इथं सगळ्या लोकांना देखत.
हा मी हाय पंचर वाला, काय करायचं ते करा.
आता आणि तो काय नाही नाही, आणि तो काय आता
द्यायची असली पोरगी द्या.
मग आहेस ना तू पंक्चरवाला,
मग तेवढे ताट
हा
पण तुला सांगायला काय झालं?
एवढे मोठे के मोठे के गाजवायची काही गरज होती ना.
हा
तो आला जो बिझनेस होता ना तोच दाखवायचा ना आम्हाला, सांगायचं ना तू तो लय हा?
आम्हाला पटलं, आम्हाला अरे आम्हाला पटलं असतं तर हा म्हणलं असतं, तो
पोरगी दिली असती का? पोरगी दिली असती का?
हा.
एवढल्या पोकांड्या लांब लांब पाबर धरल्या आणि सांगितल्या.
तुम्ही पोरगी दिली असती का?
हा? म्हणे मी बिझनेस म्हणे आमकईन तमकईन, हा तो बिझनेस का?
ऐक ना, सगळं माझ्या मनावर होतं ना. मी हा बोलले असते तर लग्न झालं असतं, नाही बोलले असते तर नसतं झालं.
बोल बोल हा मग बोल हा. आता
काय
का हा बोलू? तू जर माझ्यासोबत खरं बोलला असतं ना तर मी लग्नासाठी खरंच तयार झाले असते.
म्हणजे तू ती
पण तू मला फसवलंस. का फसवलंस? एवढं मोठे मोठे बाता करून का फसवलंस?
फसवलं नाही मी, फसवत नाही कोणाला.
आणि ती का रे ती टामी हातात धरून त्या पोरीला म्हणून राहिला का मग म्हण हा
मग हे काय केलंस तू?
घाबरू नको तू, घाबरू नको.
दादागिरी करू आलं काय? ए, ए, नरसळ्या घालू का तो?
आवडत असेल तर हा म्हण.
त्याचा नट आवळ जरा कामराचा वाकलाय तो,
पाना खाली ठेव, पाना खाली ठेव, पाना खाली ठेव.
बरगडे आधी तीच राहिला हा एका बरगडीच मोडील तो.
हे बघा नीट सांगतोय, तुमच्या गाडीची दिन हवा सोडून गावात मी सोडून एक सुद्धा पंचरचं दुकान नाहीये. जा कसं जायचं मग ते.
त्याच्या पाया पडायला लागल बाबा ग बसा, हा म्हणा नाही तर नाही म्हणा.
अरे पण मला एक सांग, मला एक सांग या बाय, या लांड्याला बडाय ना भाऊ जास्त दिवस चालत नसत्या.
हा
एक ना एक दिवस माहिती झाला असतं, खरं सांगायचं, दिले असते ना आम्ही.
कष्ट करतो मी रोज दहा पंचर काढतोय,
अहो मग आम्ही असं नव्हतं बोललो की आम्हाला कष्टाळू मुलगा नकोय की आयता बसून खाणारा मुलगा पाहिजे. आम्हाला कष्टाळू मुलगा पण चालला असता, पण तुम्ही येऊन खुशाल तिथं फुशारके मारत बसले की माझं असं माझं तसं, आणि तुमच्याकडे काहीच गाडीचं नाहीये. उद्याच्याला माझं जर लग्न झालं असतं तुमच्यासोबत तर मी पण या दुकानात आले असते का तुमच्यासोबत? हा
जमलं असतंय मी. स्कूटर
तू विचार कर
जमीन जमीन किती तुम्हाला जमीन?
स्कूटीचे पंचर
का हो?
जमीन
हो अहो काय जमिनीचे विचारी
हे काय दुकान माझ्या जमिनीत आहे ना.
बाबाला विचारू ना, बाबाला विचारू का?
सुटले मा ऐका, हे पाय टी शर्ट मागून फाटेले तेव्हा अंडर पॅन्टला खोबऱ्याच्या वाटीवानी बोक्षे असतील,
नाही तर माणसं
तुम्ही कधी बघितलं माझ्या अंडरपेंटी?
याच्यावरूनच कळत ना.
काम
अगे ला
काय हे काय पाटील
कामातले कपडे ते कामातले,
अगे गजरे लग्नात आपण अंडरपेंटचे दोन जोड घेतले असते मग.
नव्हे तुमच्या दिले असते दोघांच्या मी यांना
म्हणजे चार चार अंडरपेंटी माझ्याकडं माहितीये का
चांगले आहे का उदाडेले?
तुम्हाला? काय करायचं त्याचं?
तुम्हाला माझ्या अंडरपेंटीच काय करायचं?
मी काय म्हणतो हे बा, मी काय म्हणतो,
पोर द्यायची आहे.
देऊ नका.
हो ऐका ना, हे बा पाहुणे, तुम्ही मान्य करा का तुम्ही पंचरवाले, तुम्ही गरीब आहे असं मान्य करा.
हा हा नाही मान्य नाही, हायची मी हायची पंचरवालाच आहे.
आहेच ना, आहेच आहे.
हा हा
तुम्हाला घर आहे का स्वतःच का भाड्याने राहत्या?
हा घर आहे, घर आहे स्वतःच आहे.
स्वतःच घर आहे ना?
मग मग सगळं
घरपट्टी बरीच आहे का?
भाड्याने नाही राहत ना?
भरितो मी.
अहो तुम्ही पोर दिली तर तुम्ही काय घरपट्टी भरायला येणार आहे का? पुढचं काम विचारिता घर आहे का नाही ये महत्वाचं.
हा हे बघा, रोज हजार रुपये रोज कमी तो, कमीत कमी
हा
काचे
पंचर काढतो लोकांचे.
तो काय म्हण नाही,
कमीच असेल, कमीच असेल.
हे बघा,
तो दुताड्या दिसतोय बर का,
तुम्हीच माझं हे लग्न ठरवलंय, त्यामुळे मला माझं मत नका विचारू आता.
आणि सर्व्हिस सेंटर पण आहे, गाड्या धुवायचं पण आहे माग माग पाठी माग.
कुणा पाठीमागा?
हा
मग हे काय करायला इथं पंचर काढता मला ठेवते गाड्या धुवायला.
आहे दोनशे रुपये गाडी धुतो, मोठी गाडी दोनशे रुपये.
अगं गाड्या धुतो म्हणजे कपडे बी धुवून ना तवाले, मग पुढे चालू.
कपडे तिकडे दुसऱ्याला द्या, जे कपडे धुतो त्यांना पोरगी द्या.
हे बाय, प्रत्येकाचे दिवस राहते, दिवस निघून जातील, आज ना उद्या त्याचे दिवस निघून जातील.
त्याला पाय साड्या गोचाड्या लागल्या बाय, हे पाय पाय किती दिवसा इकडे लोळून लोळून किती दिवशी त्याने आंघोळ करेल नाही बाय, गोचाड्या लोंबल्या.
काय ते हे ते वंगण लागलंय, वंगण. हे बघा, द्यायचे असेल तर द्या, चव इज्जत घालला का.
हा ना, ते
गावातले लोक आहेत आमच्या, बघू राहिले सगळे.
ते म्हातारा नव्हतं का? म्हातारा म्हणे ना घट्टी म्हणे पोरं देऊ नका म्हणे.
हा घरटे हा. किती पेतो किती पेतो तू?
अहो लोकांचं काय सांगा तुम्ही, ऐकत राव.
किती क्वाटरे आणतो
आता तो बाबा बोलला नाही का?
लोकांचं ऐकत, लोकांचं काय मनावर घेऊ नका.
ते बाबा बोलले ना.
तुम्हाला सांगतो ते खोटं बोलले, पेट बीत नाही मी.
आता तुमच्याच गावातले लोक का आमच्या गावातले?
अहो आमचे लोक गावातले लय नालायक आहे.
काय म्हणले
हाच फक्त एकटा सज्जन गाव.
सत्तावीस पोरं राहिले, सत्तावीस, त्यांचे लग्न व्हायना गावातले.
या लोकांमुळं?
मग
हे असे पोरांचे लग्न होत नाही ना.
त्यांच्या पोराचे लग्न व्हायना ना, ते कोणाच्याच पोराचे लग्न होऊन द्यायना, अशी ती.
हा
एक मिनिट, तुम्हाला माहिती का असं पोरांचे लग्न होत नाही ना म्हणून पोरं खोटं बोलायला लागलेत आणि पोरींना फसून आणायला लागलेत.
हा
तुम्हाला समजलं काय एखाद्या पोरीचं तुम्ही वाईट करताय?
अहो तुम्हाला सांगतो, हे बघा,
हे बघा ना, खरं बोलला ना तुम्ही लग्न करायला तयार होतील नाही होतील.
वीस वीस पोरी बघितल्या, वीस पोरी बघितल्या, एक पोरगी हा म्हणा ना. असं खोटं बोललो तेव्हा तुम्ही तयार झाले लग्नाला.
मग तुला काय आमचा काही येडा शॅम्पल पीस वाटला होता काय हा म्हणत?
नाही ती वाटली येडी, पण तुम्ही नाही येड्या वाटत, तुम्ही लय हुशार दिसताय.
अरे नको फसवू कोणला असं.
जाऊ द्या भाऊ, तुम्ही जा, मी बिगर लागणार राहतो, जा.
तुला तर फोटो पाहू पाहू केली होती.
चालू दे हाताला जात दवाल्या.
आता तुम्ही दिलाय ना शोधून.
माझी
फोटोचे मुख्य घेऊ घेऊ पाडला आई ना, फोटो भिजून ठुलाई ना हा याच्यावाला
कोणा पुरे नाही
म्हणजे आवडतो मी तुला,
आवडत होते तुम्ही मला, आवडत होते तुम्ही मला.
मुके घेतो ती म्हणलं
मी लग्न करायला पण तयार झालते तुम्हाला जेव्हा मी बघितलं आणि तेव्हाच मी तयार झालते. पण तुम्ही ना असं खोटेपणा केलं ना, आता मी लग्न सुद्धा नाही करणार आहे. आणि एकदा माणसाच्या अंगाला डाग लागला ना तर तो आयुष्यभर राहतो, हे लक्षात ठेवा.
नाही तो टाम्या सांभाळीत बस, सांभाळीत बस तो टाम्या.
राहू द्या, माझंच आहे ती.
हा तेवढे हवा मारून दे आमच्या गाडीला.
हवा नाही काय नाही, निघा.
त्यांना पस्तावा आहे का स्वतःच लग्न मोडताय का आहे पस्तावा तुम्हाला?
अरे घरची लोकांना कुठं पस्तावा होता का?
हा, तुम्ही असं करायला लागलेत की रस्त्यावरती तुमच्यासाठी पोरी पडल्यात की उचलले आणि घेऊन गेले. हा, थोडं तरी काहीतरी वाटून द्या लाज लज्जा शरम. आज लोक आम्हाला काय म्हणतील, आज लग्न ठरलेलं मोडलं म्हणजे लोक काय म्हणतील, विचार करा थोडस.
इकली का काय?
ठरलं कुठं होतं तुम्ही? अजून ठरलं होतं तर मग काय बघायला येऊ राहिले तुम्ही?
पण अख्ख्या गावात माहित झालं होतं आपली बैठक बसली म्हणून.
म्हणजे तुम्ही फक्त माझ्या परिस्थितीमुळे लग्न मोड राहिले, लक्षात ठेवा, कळलं का?
परिस्थिती नाही,
परिस्थिती जरा
परत तुम्ही टापाला मारल्या, थापाला मारल्या लबाड्या चाटा.
परिस्थिती नाही. हा या लाबाड्या तुमच्या जे चाटा आहे ना, चाटा चाटा भेटला तुम्हाला.
हा
मला मित्रांनी सांगितलं होतं तसं बोल.
काय चाटा मार
हा
बोला बरं तुमच्या मित्राला.
तो पोर भेटेल ना.
कोणा तो मित्र कोणाच्या पोटचा होता? बोलवा बरं इड.
हा
मला सांगा, खोटं बोलून लग्न टिकतं की खरं बोलून लग्न?
हे बघा, लोक जमले तिथं माझ्या दुकानासमोर, सगळे लोक बघू राहिले तर चव नका घालू माझी.
मग काय करायचं?
जा बरं तुम्ही.
मग काय करायचं?
हो निघा
संबंध मोडला,
पाहू दे, पाहू दे.
निघा.
संबंध मोडला.
हा जाऊ द्या,
संबंध मोडला परत जर का जर गार या बाय जर गल्लीमध्ये दिसला तर उभा चिरीन तुला दोन भागा करीन तो आल्या.
हा जा, लोक बघू राहिलेत गावातले.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अख्ख्या लोकांना तुम्हाला बघतायत.
पाहू दे पाहू दे.
आता तुम्ही ना आता तुम्ही शंभर वेळा विचार करता लग्न करताना लोक.
चुकलं माझं, जा.
काही नाही चुकलं बिकलं काही नाही. जर ग- गल्लीत जर दिसला तू तर मग पाय भेटा बर का. तुला ही टायमी नाही, तुला डायरेक्ट चालवर चिरील अर्धा अर्धा दोन भागा करून लोणचं घालीन तो आलं.
याला नंबर, याला नंबर द्यायला तो नाही ना?
मी काय नाही दिलंय. नाही,
ए
फोन फोन बिन करू नको.
तुम्हाला पण तिघांना सांगते, पुढच्या वेळेस सोरीक बघताना ना नीट बघायची, नाही तर नको बघू, समजलं नाही? तुला पण तुझंच चाललेलं असतं लग्न कर. मी काय पळून
मग सण
येला येला आवडला होता
चालले नाही कुठं.
नाही, मग संन्यास घेते काय?
हा
संन्यास नाही, पण काहीतरी चांगलं पोरग बघून दे ना.
काय कमी त्या पोरामध्ये? एवढं भारी पोर आहे, फक्त त्याच्याजवळ काम हे नाहीये, सर्व्हिस नाही, पण आहे ना काम.
सर्व्हिस आहे, सर्व्हिस स्टेशन आहे माझं.
अगं आई, पण मी पण बोलले होते ना की मला असं नकोय की बिझनेसमॅनच पाहिजे होतं, तुम्हालाच पाहिजे होतं ना ते.
मग काय त्याच्या वारे गेलंय? तू भाऊ जर तुला कधी न्यायला आलं तर गाडी फुकाट धुवून भेटल.
मग त्याच्यावर पोर देते का? आपल्या का पैसे नाही गाडी का?
सर्व्हिस जरी नसली माझ्याकडे तरी मी गाडीची सर्व्हिस करतो.
हा
हा
आता तुमच्या जवळ गंजी इस्टेट होती, हा एका जोडा सारखा राभर उभे.
मग तो परत दिली मला, मी नाही आलो तो ते करायला. ते यायचं बघोले वाजी तिची का बघोले या पुरी बाई ना बरं का,
माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे, जोडा पा.
बरं आहे, बरं आहे.
तो आईला नाच केलता.
अबे दादा दादा आम्ही लहान लहान होतो ना, शाळेमध्ये जायचो ना, तेव्हा सगळे शाळेतले पोरं चिडवायचे, घोडाबैल घोडाबैल म्हणायचे आम्हाला.
भो आमच्या जुन्या काळातलं लग्न वहिले तेव्हा आम्ही पाहायला पाहायला तरी आलतो का मी?
तुम्ही शोभती नाही, तुम्ही शोभती नाही.
आता आता गंज मला पसंत नव्हता, पण आई बापाच्या नावासाठी राहिले दोन काढून ठुले.
पाहायला तरी आलतो का? हा ये पाय,
हे बघा, तुम्ही जर मला खरी परिस्थिती दाखवली असती ना, खरं सांगते मी तुम्हाला लग्नासाठी हा बोलले असते, मी कधीच लाजले नसते. जसं नवरा आहे ना तशी मी त्यासोबत राहिले असती. मी कधी तुमच्याकडून जास्त अपेक्षा नसती केली, समजलं ना? पण तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलले.
जाऊ दे, मी काय म्हणतो, ए
मला
जाऊ दे,
आई तुला पसंत आहे ना,
पसंत आहे बाई पोरगा,
चु चुकलं माझं.
मला पसंत आहे. ओ तुम्हाला स्वतःच घर आहे ना राहायला.
हा हा
स्वतःच घर आहे का?
ते तरी खोटं नको बोलू बाबा, नाही तर बस महापोरीला पाल घेऊन मांडून.
नाही नाही, चला लगेच चला घरी, चला घरी, चला घरी, चला घरी, चला तुम्हाला घर दाखवतो.
इतक्या टाइम तर तुझ्याच नवरा आणि तुझ्याही गेली होती कुठे हिंडायला.
आले आले असते ना, आले असते ना.
ए बाय घर आहे ना पण, नाही तर इकडं बरं हा, नाही तर लाव बाहेर झोपायला.
हा हा नाही नाही, चला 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 घरी चला.
हा
पोर माई पालात राहणार नाही बर का.
नाही नाही,
झोपड्या झापड्यात राहणार नाही, तिला सवय नाही.
पत्र्याच्या आहे भाऊ खोल्यात
पोर चांगलं
संडास आहे का? संडास संडास बाथरूम आहे का?
पत्र्याच्या खोल्यात. हा सगळे सगळे
ते पहिलं महत्वाचं आहे बर का.
हे बघा, तुमचं अजून पण इथं मत आहे का मी ह्यांच्यासोबत लग्न करावं?
हा. मग आता नाहीच मत पण आता तो आईचं नाही चाललंय
आमची बाय तयारी आहे, माई बी तयारी आहे.
पण या माणसाला पण सांगा की खोटं बोलायचं नाही, आज बोललं ह्याच्या पुढून कधीच बोलायचं नाही.
तो बाबाच
बोल नका होता आजी खोटं.
संडास बाथरूम इंग्लिश आहे का पत्र्याचं का असा ना तिच्या मांड्यां संडास बाथरूम पत्र्याचं का असा ना, पण माई पोर बाहेर डबडे घेऊन जाणार नाही जाड्याला.
सगळे सगळे. हम्म.
संडास बाथरूम आहे का नक्की?
आहे आहे आहे.
नाही तर मग बांधून द्यायला.
का त्याला चाटा मारितोय?
तुम्ही लगेच जा ना.
बरं चाल जाऊ पाहू चाल.
चला.
चला पहिले सगळं घरदार पाहू, चार चार लोकांना विचारू.
तुम्हाला खोटं वाटत असेल तर पहिलं संड पहिलं संडासात जा. चला.
बरं चला चल जाऊ पाहू चल.
हा लोक लोक हॉलमध्ये बसते, तुम्ही संडासात जाऊन बसा.
तुम्हाला लागली का?
हा ना बर
चला चला.
चला चला
मग चाटा मारितोय पाहू कळेल ना.
हे हे ठेवतो इथं.
हा टामी ठेवून दे, नाही टाकशील आमच्या डोक्यात.
चल राहू द्या राहू द्या, कोण नाही खात.
शटर घ्या ना वडून.
चला.
कुरकुरीच्या पुढे अटकेल.
हा राहू द्या हो.
ए पोरी परत मावा मूर्ती नको देऊ तुला. पसंत आहे का पाय पाहिला जोडा पाय तो बापा का पाय एकदा मा का
चल चल चल.
चाल चाल.
पाय.
ए बघुल्या तोंडाचे का गा ती या आव तसं जावा ती.
चला.
हा का बस, चला पुढं.
चला पुढं. लोकांच्या गावात सोयऱ्याच्या गावात नका इज्जत घालू.